अमरावती जिल्ह्यातल्या CHANDUR RAILWAY तालुक्यातील पळसखेड येथील अनेक व्यावसायिकांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर, शासकीय कार्यालयासमोर अनेकांनी अतिक्रमण केले होते. याबाबत त्यांना अनेकदा सूचना सुद्धा दिल्या गेल्या होत्या, परंतु अतिक्रमणधारक जुमानत नव्हते. त्यामुळे पळसखेड ग्रामपंचायत यांनी अतिक्रमण धारकांवरती कार्यवाही करून अतिक्रमण मोकळे केले. नवीन ग्रामपंचायत कार्यकारिणीने त्यांना अतिक्रमण हटविण्यासाठी वारंवार विनंती केली होती, परंतु जनता ऐकायला तयार नव्हती. अखेर ग्रामपंचायतने कडक कार्यवाही करून हे अतिक्रमण जमीनदोस्त करून हटविले. या प्रसंगी सरपंच आरती पारधी, उपसरपंच अमोल अडसड, सभापती सरिता देशमुख, सदस्य लॅक्सिमन आयनर, संजय लहाबर, मोनिका वानखडे, लता महल्ले, जया चवाळे, करुणा करवाडे, नायब तहसीलदार तिवारी, विस्तार अधिकारी चव्हाण, मंडळ अधिकारी अमोल देशमुख, तलाठी अरविंद सराड, ग्रामविकास अधिकारी प्रवीण वासनिक, पोलीस पाटील राजू जगनाडे, तंटामुक्ती अध्यक्ष ज्ञानेश्वर खंडेझोड, पोलीस निरीक्षक मगन मेहते शिरसाट व इतर पोलीस कर्मचारी, ग्रामपंचायत कर्मचारी अरुण साखरकर, हरी गोलू धाडसी, राजू देवळे, बबलू लटके, माजी सरपंच अमोल वानखडे, पुरुषोत्तम पारधी, रूपराव शेलोकार, विनोद चवाळे, बबलू पठाण व इतर नागरिक उपस्थित होते. योग्य व्यक्तींच्या हातामध्ये सत्ता दिल्यानंतर कसे परिवर्तन होते याचा प्रत्यय पळसखेडवासियांनी यावेळी अनुभवला. या कार्यवाहीबाबत ग्रामपंचायत पळसखेडचे सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. विदर्भ न्यूज करिता CHANDUR RAILWAY येथून बंडू आठवले यांचा हा वृत्तांत.